हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आता बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी बघा चिकन, अर्धा किलो चिकन मी धुवून घेतलेलं आहे, चांगलं व्यवस्थित स्वच्छ केलं आहे. त्यात पण आपण काळी मिरी पावडर घालायची एक अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घालायची, मीठ घालायचे, त्यात थोडी हळद घालूया, चवीनुसार आपला मसाला घालायचा आहे आणि त्यात दही घालायचं आहे. चार चमचे दही घातले. हे व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आहे. याला पण आपण अर्धा पाऊण तास ठेवूया. त्यात थोडा बिर्याणी मसाला पण घालू चमच्याभर, गरम मसाला घालू थोडा. हे आपण पण आता झाकून ठेवू अर्धा पाऊण तास. हे बघा आपण चिकन मुरायला ठेवलं होतं मसाले लावून. आता मग कढई मसाल्याचीच आहे, आपल्याला बिर्याणी करायची आहे, त्यासाठी आता कढई गरम झालेली आहे. त्यात आता तेल घालून घेऊया. आता तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झाले. आता कांदा बघा उभा लांब कापून घेतलेला आहे आपण बिर्याणीसाठी, तो परतून घेऊया. खूप असा लालसर नाही करून घ्यायचा आपल्याला.
आता एक कांदा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एक टोमॅटो आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊ, त्याची पेस्ट करून घ्यायची कांदा आणि टोमॅटोचं आपल्याला. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे बघा कोथिंबीर, थोडी दोन चार पाने घालायची पुदिन्याची आणि याची पेस्ट करून घेऊया आपण आता. कांदा परततोय तोपर्यंत. आता कांदा आपला अजून परततोय, अजून एखादा मिनिट लागेल. आपण त्याचा ही पेस्ट केली ना, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, त्याची पेस्ट पण याच्यातच घ्यायची आता आपल्याला शिजवून, कारण कच्चं होतं हे कांदा आणि टोमॅटो. ही पेस्ट करून का घालायची, आपली बिर्याणी ना कोरडी अशी लई होऊ नये, काही काहींची खूप कोरडी होते. मग हे अशी पेस्ट घातली ना कांदा टोमॅटोची करून, जास्त कोरडी होत नाहीये, मग अशी ओली ओली राहते जरा, तरच छान लागते. हे बघा, थोडा पुदिना चिरून घातलाय. पुदिन्याशिवाय बिर्याणीला मस्त टेस्ट येत नाहीये, पुदिन्याचा फ्लेवर आला पाहिजे. हे पहा, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला आणि हळद आणि थोडासा गरम मसाला, कारण आपण चिकनला लावून मसाले लावून ठेवलेले आहेत त्यामुळं चवीनुसार झाला. बघा, मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला त्यात घालायचं आहे. मग आपल्या चिकनलाही थोडं पाणी सुटलेलं आहे आणि आपण दही पण घातलं होतं ना.
आता याला झाकण लावून पाच सहा मिनिटं शिजवून घेऊया. त्याला आपोआप पाणी सुटेल, त्यात शिजेल, त्यात आपण वेगळं पाणी घालायचं नाहीये. हे पहा, आपलं मीठ घालायचं राहिले, आपण त्याला मीठ घालूया का पाणी सुटायला लागले त्याला आपोआप. चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यात कोथिंबीर घालून घेऊया. एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. मध्यम गॅसवर आपण आता असं शिजवून घेऊया जरा त्याला. तोपर्यंत आपण दुसरीकडे तांदूळ भात करून घेऊया. हे बघा, कढई आपण दुसऱ्या बाजूला ठेवूया आणि इथे आता पाणी ठेवूया. आपण भात यात शिजवून घेणार आहोत. या पाण्यामध्ये तेल घालायचंय, म्हणजे भात तांदूळ कसा सुट्टा सुट्टा होतो. बघा, मी एक चमचा तेल घातले. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा किलो तांदूळ घेतले. त्यात आपण गरम मसाले घालू. बघा, दोन तेजपत्त्याचे पानं घातली आहे. दालचिनीचे तुकडे घालू. हे स्टार फूल घालायचे. चार लवंग, चार मिऱ्या घालायच्या.
दोन तीन पुदिन्याची पानं घालूया आणि झाकण ठेवून त्याला उकळी येऊन देऊ. आता झाकण ठेवते त्याच्यावर आणि उकळी येऊन देऊ पाण्याला. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्यात भिजत घातलेला अर्धा एक पाऊण तास झालेला आहे. तांदूळ भिजत घातलेले आहे. आपण त्यात आता हे तांदूळ घालून घेऊया. हे बघा, हे तांदूळ घालून घेऊया. अर्धा किलो तांदूळ घेतलेत मी आणि अर्धा किलो चिकन. चिकन पण आपण ते शिजायला घातलेला आहे मसाला, त्याला अधूनमधून मी हलवून घेतलेला आहे. आता एकदा हलवून घेऊया. ऐंशी नव्वद टक्के आपण याला शिजवून घेऊया. फक्त पुन्हा झाकण ठेवूया आणि आता शिजवून देऊ. भात झाले का आपण चेक करूया. नाही अजून. चिकन झाले का बघूया आपण. बिर्याणीसाठी आपण केलेला तयार मसाला हा चिकन शिजले का बघूया. हो, झाले, साठ सत्तर टक्के झालेला आहे. आता भात तांदूळ झाले का बघूया. त्यात लिंबू पिळायचं राहिलं. थोडंसं लिंबू पिळलं ना म्हणजे पांढरा शुभ्र तांदूळ होतो. आणि शिजू देऊया आता जरा वेळ. हे पहा, आपला तांदूळ झालेला आहे. चेक करूया. हे बघा, ऐंशी नव्वद टक्के झालेला आहे. आपण आता यातलं पाणी गाळून घेऊया. गॅस बंद करते आणि यातलं पाणी आपण वेळून घेऊया.
हे बघा, एखाद्या गाळणी चाळणीत गाळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आपण गाळून घेतलंय. हे बघा, आपण बिर्याणीसाठी चिकनचा मसाला झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, ह्या पातेल्यात त्याला दम देणार आहोत. त्याच्यामध्ये थर देणार आहोत आपण त्याच्यामध्ये. आता पहिलं थोडं चिकन घालूया. बघा, सर्वत्र पसरून घ्यायचंय. आता त्यात थोडा भात घालून घेऊ अर्धा, असं पसरून घ्यायचंय. बघा किती मोकळा आणि सुटसुटीत पांढरा शुभ्र तांदूळ झालाय आपला भात झालाय बघा, भात पांढरा शुभ्र. त्यात आपण आता थोडं तूप घालून घेऊया. त्यात आपला थोडा खायचा कलर घालूया पिवळा, थोडा हिरवा कलर. मग उरलेला मसाला घालून घेऊया आता. तोही आता आपण पसरून घेऊया असा एकसारखा सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. मग उरलेला तांदूळ घालायचा आहे. आपली एक किलो बिर्याणी झालेली आहे. हे बघा, सगळं पसरून घेतलंय आपण आता व्यवस्थित. आता पुन्हा आपण तूप घालून घेऊया. थोडा आपला कलर घालून घेऊया राहिलेला, पिवळा कलर घालून घेऊया.
त्याच्यावर आता झाकण ठेवून त्याला दम देऊन घेऊ दहा बारा मिनिटे तरी. हे बघा, दहा बारा मिनिट झालेले आहे, बिर्याणी झालेली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, किती छान अशी झाली बघा. कलर पण किती छान आलाय, तुपाचा असा मस्त वास सुटलाय. काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा आपली बिर्याणी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी चिकन बिर्याणी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.